नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी राजेंद्र माने, उपाध्यक्ष विक्रम फाउंडेशन जत. दरवर्षी जून महिन्यामध्ये विक्रम फाउंडेशनच्या वतीनं जत तालुक्यातील जितके म्हणून प्राथमिक शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आपण जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांना आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम या निमित्तानं दरवर्षी करतो. दादांचं आव्हान असतं की वाढदिवसाला मला हार तुरे गुच्छ देऊ नका, तर त्या वह्या द्या. त्यामधून आलेल्या काही वह्या आणि विक्रम फाउंडेशननं घेतलेल्या म्हणजे बाकीच्या सगळी योजना या ठिकाणी केलेली आहे. याही वर्षी त्याचा आपण प्रारंभ तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं करतोय. गोरगरिबाची लेकरं शिकली पाहिजेत, त्यांच्या शिक्षणामध्ये शालेय वस्तू कमी पडल्या नाही पाहिजेत, हा अजेंडा दादांचा नेहमीच राहिला आहे आणि शिक्षणासाठी फार महत्त्व त्यांनी आपल्या या कारकिर्दीमध्ये दिलेलं आहे. विक्रम फाउंडेशन ही सामाजिक संघटना, सामाजिक कार्य करणारी संस्था आहे, जी दादांच्या विचाराने आणि त्यांनी सांगितलेले कार्यक्रम आम्ही अंमलात आणायचा कार्यक्रम करतो. खूप छान आणि चांगला इतिहास विक्रम फाउंडेशनचा या निमित्तानं आहे. आपण विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक रोजगार मेळावे घेतलेले आहेत, याची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. महिलांना व्यासपीठ मिळावं म्हणून सातत्याने दरवर्षी निवडणुका असोत नसोत त्याचा काही आपण विचार न करता त्यांना व्यासपीठ निर्माण करून द्यायचं काम गेली 16 ते 17 वर्ष आपण सातत्याने करतोय. आणि मला अगदी ठामपणे सांगायचं आहे की या विक्रम फाउंडेशनच्या मुशीतून तयार झालेल्या अनेक महिला आज राजकीय पदांवरती विराजमान झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि विक्रम फाउंडेशनचे ते प्रॉडक्ट आहेत हे सांगताना आम्हा सगळ्यांना अभिमान वाटतो. महिलांच्यासाठी रोजगार मेळावे घेतलेत, त्यांच्या ज्यांनी उद्योग निर्मिती कशी केली पाहिजे हे घेतलंय, त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे म्हणून विविध व्यासपीठात सातत्यानं दरवर्षी विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून चालवले जातात आणि महिलांसाठी फाउंडेशनचं काम या निमित्तानं खूप मोठं आहे असं मी अगदी पुराव्यानिशी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडेन. अगदी एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या पाठीमागं भगिनी निवेदिता ही संस्था आहे. या संस्थेमध्ये सुजाता पाटील नावाची एक मुलगी जी अत्यंत हुशार होती आणि BCA करताना BCAच्या 6ही सेमिस्टरमध्ये ती टॉप होती, पण तिच्या फीचा प्रश्न काही वेळेला निर्माण झाला आणि ही संकल्पना ज्यावेळेला हे विक्रम फाउंडेशनला माहीत झालं त्यावेळेला विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून आदरणीय चंद्रसेन दादा सावंत यांच्या वतीनं ती मुलगी दत्तक घेण्यात आली. तिचा पुढचा उर्वरित शिक्षणाचा खर्च सगळा फाउंडेशनच्या माध्यमातून दादांच्या सहकार्याने केला. एवढंच नाही तर तिच्या MCAची व्यवस्था सांगलीला केली, तिचं तिथलं राहणं, तिला लागणारा लॅपटॉप, तिच्यासाठी आवश्यक असणारा अँड्रॉइड मोबाईल हे सुद्धा चंद्रसेन दादांच्या माध्यमातून विक्रम फाउंडेशननं त्यांना पुरवलं. नुसतं शिक्षण देऊन विक्रम फाउंडेशन थांबलं नाही, तर तिचं पुनर्वसन खऱ्या अर्थानं झालं पाहिजे म्हणून योग्य वर सुचवून त्याचा शोध घेऊन आम्ही स्वतः त्या निमित्तानं फिरलो आणि कोल्हापुरामध्ये एका सद्गुरू म्हणजे <clears throat> सद्गुरू म्हणजे खूप चांगल्या घरामध्ये आपण त्या मुलीचा विवाह लावून दिलेला आहे आणि दोघंही अत्यंत चांगल्या पद्धतीनं आज ते संसार करतायत. हे विक्रम फाउंडेशनचं मोठं मत आहे, म्हणजे मोठं काम आहे. त्याच्यानंतर आपण दिव्यांगांसाठी करोडो रुपयांचं साहित्य 2 वेळा वाटलं आणि जी मंडळी आपल्या पायावर चालू शकत नव्हती अशांना कृत्रिम पाय बसवणं, कृत्रिम हात बसवणं, ज्या ज्या वस्तू त्यांना लागतायत हे द्यायचं काम सुद्धा विक्रम फाउंडेशननं सातत्याने केलं आहे. महिलांसाठी प्रबोधनं, दिव्यांगांसाठी हे शिबिरं लावणं, महिलांच्यासाठी रोजगार मिळावे, त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, हे सगळं आपण करतोयच करतोय. दादांच्या वाढदिवसाच्या वेळेला आमचा नेहमी वेगळा कार्यक्रम राबवायचा प्रयत्न असायचा, पण दादांनी प्रत्येक वेळेला सांगितलं की बाबा आपण या जी आपल्याला गरज आहे आणि ज्याच्यामध्ये जागृती झाली पाहिजे असे विषय आपण हाताळूया. आणि म्हणून तुम्ही सगळेजण जाणता दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण भव्य पाणी परिषदा घेतल्या, त्यातल्या काही पाणी परिषदा ऐतिहासिक ठरल्या. गुड्डापूरचा त्यावेळेला त्या म्हणजे आपल्याला प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल. त्यानंतर या अलीकडच्या 2-3 वर्षामध्ये आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विक्रम फाउंडेशनच्या वतीनं आपण कृषी प्रदर्शन आयोजित करतो, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कोरोनाच्या काळामध्ये विक्रम फाउंडेशनचं काम अत्यंत मोलाचं आहे. आमचे अध्यक्ष युवराज निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पेशंट आत होते, पण त्यांच्याबरोबर नातेवाईक मंडळी सगळे बाहेर होते. त्यांच्या जेवणाचा प्रश्न आ वाचून उभा राहिलेला होता, तर त्यांच्या भोजनाची, त्यांच्या निवासाची व्यवस्था विक्रम फाउंडेशनच्या वतीने त्याही वेळी आम्ही करायचा प्रयत्न केला. आणि विक्रम फाउंडेशन हे आमच्या आदरणीय विक्रमसिंह दादा सावंत यांच्या नावाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही चालवतो. आणि त्यातला हा पुढचा भाग म्हणजे व तालुक्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत वही पोहोचली पाहिजे आणि त्याच्या शिक्षणामध्ये अडचण येऊ नये हा आमचा प्रयत्न आहे. कुठं जळीतग्रस्त झालं तर विक्रम फाउंडेशन त्या ठिकाणी पोहोचतं, आपल्या परीने त्यांना मदत करतं. कधी अपघात घडला विक्रम फाउंडेशन आपल्या पद्धतीने मदत करतं. असं सर्वच समाज म्हणजे सगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी ही आपली संस्था आहे. आता काही MPSC केलेली सेवानिवृत्त अधिकारी आपल्यामध्ये सहभागी होत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या आपल्या तालुक्यातले जे टॅलेंट आहे त्या सगळ्या युवकांना या स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी मार्गदर्शन मिळालं पाहिजे म्हणून विक्रम फाउंडेशनच्या वतीनं लवकरच एक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आपण नव्यानं एक सुरू करतोय. आणि आपण या निमित्ताने या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर मांडायला मला त्या निमित्तानं खूप अभिमान वाटतोय. एक मोठा यावेळेला वृक्ष लागवडीचा संकल्प आज आपण विक्रम फाउंडेशनच्या वतीने केलेला आहे. निसर्गाचं भान आपल्या सगळ्यांना ठेवण्याची काळाची गरज झाली आहे. ग्लोबल वॉर्मिंगचा इश्यू नुसता पेपरमध्ये याच्यात करण्यापेक्षा दादाने सांगितलं की लाखाच्या वर वृक्ष लागवड विक्रम फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्याचाही प्रयत्न आम्ही प्रामुख्यानं करतोय. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.